मेष राशी डिसेंबर सव्वीस मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार तुमचे सहा स्वप्न पूर्ण होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सव्वीस डिसेंबरचा हा दिवस मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असणार आहे, कारण या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटचा गुरुवार असणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी सहा मोठ्या स्वप्नांची पूर्तता करणारा ठरेल. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि नवीन सुरुवातीची संधी मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. आर्थिक प्रगती. तुमच्या आर्थिक प्रगती बाबतीत एक मोठा बदल होईल. जे काम पूर्वी अडचणीत होते ते काम आता मार्गी लागेल. एखादी नवीन नोकरी, व्यवसायात वाढ किंवा अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. दोन. नवीन सुरुवात. तुमच्या जीवनात एखादी नवीन संधी निर्माण होईल. ही संधी नवीन प्रकल्प, नवीन नोकरी किंवा नवीन शिक्षणाशी संबंधित असू शकते. तुमच्या जुन्या मेहनतीचे फळ तुम्हाला या दिवशी मिळणार आहे. तीन. सामाजिक प्रतिष्ठा. तुमच्या कर्तृत्वामुळे समाजात मान सन्मान वाढेल. एखाद्या महत्त्वाच्या कामात तुम्हाला यश मिळेल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. चार. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. तुमचं आरोग्य सुधारेल आणि तुम्ही ताजेतवाने व उत्साही वाटाल. जर तुम्ही पूर्वी एखाद्या आजाराने त्रस्त होता तर तो दूर होण्याची शक्यता आहे. पाच. व्यक्तिगत संबंध. तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. खास करून प्रिय व्यक्तीसोबतचा संवाद सुधारेल. विवाह, प्रेमसंबंध किंवा कौटुंबिक जीवनात आनंद येईल. सहा. आध्यात्मिक उन्नती. तुमचं मन सकारात्मक विचारांनी भरून जाईल. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा दिवस महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला तुमच्या अंतर्गत ऊर्जेचा अनुभव होईल. या दिवशीचे विशेष योग आणि त्यांचा परिणाम. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्यामुळे हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुवारी देवगुरु बृहस्पतीची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. बृहस्पती ग्रह तुमचं जीवन स्थिरतेकडे नेईल आणि तुम्हाला आर्थिक तसेच वैयक्तिक समाधान मिळेल. सव्वीस डिसेंबरसाठी विशेष उपाय. एक. सकाळी लवकर उठा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि लाल वस्त्र धारण करा. दोन. हनुमानाची उपासना. हनुमान चालिसा पठण करा. ओम हम हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तीन. दानधर्म. गरजू लोकांना पिवळ्या वस्त्रांचे दान करा. गूळ, चण्याची डाळ, पिवळी फुले किंवा धार्मिक वस्त्र दान केल्याने ग्रह सकारात्मक होतील.
चार. आध्यात्मिक ध्यान. ध्यानधारणेने तुमचं मन शांत होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. शुभ वेळ सकाळी सहा ते दुपारचे बारा या वेळेत कोणतेही महत्त्वाचे काम करा. गुरुपुष्य योग किंवा शुभ मुहूर्तात घेतलेले निर्णय अधिक लाभदायक ठरतील. सावध राहण्यासाठी सल्ला. एक. अति आत्मविश्वासाने कोणत्याही महत्त्वाच्या कामात घाई करू नका. दोन. कोणत्याही आर्थिक गुंतवणुकीसाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तीन. दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतः विचार करा. या दिवशी तुम्हाला कशाकडे लक्ष द्यायला हवे? तुमचं ध्येय निश्चित ठेवा, कामात सातत्य ठेवा आणि संयम बाळगा. कोणत्याही शुभ कार्यासाठी कुटुंबातील मोठ्या सदस्यांचा आशीर्वाद घ्या. सव्वीस डिसेंबरचा हा दिवस मेष राशीच्या व्यक्तींसाठी एक नवीन सुरुवातीचा आणि यशस्वी होण्यासाठीची संधी आहे. आपल्या सकारात्मक ऊर्जेचा वापर करून हा दिवस सर्वोत्तम बनवा. मेहनत करा आणि देवाचा आशीर्वाद या दिवशी तुम्हाला मिळणारच आहे आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यावर लक्ष द्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.